नमस्कार. हे माझ्याकडं काही गडचांदूर एरियातून लोक आले आहे भेटासाठी आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, त्यांनी तिथं ज्या कोल माइन्स आहेत, WCL, ज्याला वेस्टर्न कोल माइन्स म्हणते, त्याच्यात 30 ते 35पेक्षा जास्त खदानी असत आणि त्या खदानी घुगुस, माजरी, गडचांदूर, वणी, चंद्रपूर, वरोरा, राजोरा अशा त्या चंद्रपूरच्या वर्धा नदीच्या काठानं पूर्ण कोळसा आहे आणि शेतकऱ्याची शेती घेऊन त्यानं कोळसा खदानी चालू केल्या. त्याचे पर्यावरणाचे प्रचंड मोठाले दुष्परिणाम तर आहेच आहे, शेतकऱ्याला खूप मोठा त्रास आहे. खदानीतली माती काढते आणि नदीच्या पात्रात आणून टाकते आणि त्या नदीले पूर आला तर बंद पाणी थोपते, शेतकऱ्याच्या वावरात घुसते आणि शेतकऱ्याचं नुकसान होते. त्याच्यानंतर ब्लॅस्टिंग करते, त्या ब्लॅस्टिंगचे गोटे शेतकऱ्याच्या शेतात येऊन पडते. हा तर शेतकऱ्याचा त्रास झाला, ठीक आहे. कंटिन्युअस त्या कोळशाचे ट्रक वाहते, त्यांना धूळ उडते, कोळशाची राख उडते, त्याच्याकडं WCLचं लक्ष नाही. आणि विशेष म्हणजे त्या WCLमध्ये सध्या त्यानं परमनंट भरती बंद केली आणि कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर काम करणारे लोक घेतात आणि ते कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर जे लोक घेतात त्यातले 80% लोक त्यानं परप्रांतातून आणले आहे, जे स्थानिक लोक आहे. आता हे त्या एरियातले स्थानिक लोक आहे. तुमचं नाव का?
रोशन आरबडे.
रोशन आरबडे. तुम्ही कुठचे?
नांदाफाटा.
नांदा फाटा. तुम्ही?
अमोल मांढरे, घुग्घुस.
घुगुस, ठीक आहे. अमोल मांढरे, घुगुस.
सुशांत गोंगले.
सुशांत गोंगले, आवाडपूर.
गोंगले.
आता ठीक आहे, यांचं म्हणणं आहे का आमचे फक्त स्थानिक लोक 20च% आहे, बाकीचे सगळे लोक परप्रांतीय आहे. परप्रांतीय काहून येते? तर कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर घेताना त्याचं टेंडर WCL एखाद्या व्यक्तीला देऊन देते. तो व्यक्ती हा म्हणजे असा व्यक्ती असते ज्याच्यावर राजकीय वरदहस्त राहते. तो एक तर BJPचा राहीन, काँग्रेसचा राहीन, राष्ट्रवादीचा राहीन, कोणाच्या नाही कोणाच्या नेत्याच्या जवळचा राहते. सर्व तिथले स्थानिक नेते त्यानं जर म्हणलं ह्या पोराले कामाला लावायचं आहे, कंपनी एका झटक्यात घेते, ठीक आहे. पण यायनं जर म्हणलं का एखादा हा आमचा माणूस कामावर लावा, तर त्याला घेत नाही. नेत्याची चापलुशीगिरी WCLमध्ये कशी चालते हा माझा पहिला प्रश्न आहे, ठीक आहे. नेत्याले तिथून काही रक्कम जाते का? चंद्रपूर जिल्ह्यातल्या काही जे आमदार खासदार आहे, ते कोण्याही पक्षाचे असो, ठीक आहे, तर त्याच्या घरी काही पैसे जाते का, हे याचं उत्तर आम्हाला पाहिजे. आणि आमच्या नेत्यानं केवळ कंपनीची चापलुसी म्हणजे चापलुसीगिरी करू नये. आपल्या महाराष्ट्रातल्या लोकांना 80% रोजगार WCLमध्ये कसं मिळेल? आणि तिथं जे परप्रांतीय कर्मचारी आहे हे घेते काहून? तर त्याच्यात फायदा द्यायला हे आहे का कर्मचाऱ्याचा आरोग्य विमा, कर्मचाऱ्याचा कर्मचारी विमा, म्हणजे जर एखाद्या कर्मचाऱ्याचा अपघात झाला आणि त्याचा जर, ठीक आहे, कर्मचारी विमा काढला नसल तर हे कंपनी डायरेक्ट हात वरतं करते का ह्या कर्मचारी आमच्या कंपनीचा नाही होय, आणि त्याचे पुरावे माहिती अधिकाराअंतर्गत मागितले आहे. ह्या एक पोरगा परप्रांतीय पोरगा आहे, ठीक आहे, त्याचं नाव आहे काय नाव आहे?
पवन बडगिलवार.
पवन बडगिलवार. ठीक आहे. तर हा जो पोरगा आहे, नाही, रोशन.
हा तर माझं नाव आहे, मी मागितलं ना.
अच्छा.
हा, हे.
हा, पवन बडगिलवार ह्या परप्रांतातला मुलगा आहे. ह्या कंपनीत काम करणार होता. हा तिथून बाहेर निघाला आणि त्याचा ऍक्सिडेंट झाला. कंपनीला माहिती मागितली. माहिती अधिकाराअंतर्गत यानं सरळ लिहून दिलं का ह्या पोरगाच आमच्या कंपनीत काम करत होता. दोन पोरं, आता एक पोरगा आतमध्ये डोजरमध्ये मेला, दोन डोजरमध्ये. तर ते यायनं भांडू भांडू त्या पोराची लाश पोस्टमार्टम झाल्यावर घरून कंपनीच्या गेटवर आणली, तर त्याला कंपनीनं 30 लाख रुपये कंपन्सेशन दिलं. आता तुम्हाला सांगतो, हे कंपनीला द्यायची बी जरूरत नाही. कंपनीनं जर त्याचा कर्मचारी विमा काल, म्हणजे त्याचा जर काढला असेल तर त्या पोरगा जर अपायित झाला तर आयुष्यभर त्याला पगार भेटते, एक अमाऊंट भेटते ठराविक कर्मचारी विमा काढला तर. पण WCLचं अजिबात ज्या लोकांनी टेंडर दिला आहे त्याच्यावर लक्ष नाही आहे. ते जे कर्मचारी काम करतात त्याला हातानं पगार देते, त्याला कंपनीची पर्ची सुद्धा देत नाही, त्याला किती पेमेंट येऊन राहिलं. कारण WCLनं माहिती अधिकाराअंतर्गत माहिती दिली आहे. हे दाखव इथं जवळ आणून. ठीक आहे. हे पहा, हे WCLचं लेटर आहे जे माहिती अधिकाराअंतर्गत मागितलं. जे स्किल कामगार आहे 1313 रुपये पर डे रोजी आहे आणि जे अनस्किल्ड आहे, म्हणजे जो कोणी तिथं ऑफिसमध्ये असेल, स्टाफ बॉय असेल, पाणी वाटप असेल किंवा अजून कोणतं असेल, ड्रायव्हर गिवरचं काम स्किलमध्ये येते, जे ट्रकचे ड्रायव्हर आहे, हे आहे, त्याला 1313, अनस्किल कामासाठी 1281 रुपये पर डे रोज आहे. आणि हे परप्रांतातले लोक घेतले तर यायले कर्मचारी विमा, PF हे भरतच नाही, हे डायरेक्ट यायचे. आणि ॲक्सिडेंट झाला का कंपनी सरळ हात वरत करते परप्रांतीय लोकांसाठी. परप्रांतीय लोक 4-5 लाखात, 2 लाखात मॅनेज होऊन जाते. त्याला माहीत आहे स्थानिक लोक घेतल्यावर हे उरावर बसून पैसे घेते, म्हणून स्थानिक लोकांना घेत नाही. आणि अनेक नेते चंद्रपूर जिल्ह्यातले हे कंपनीचा फेवर घेते, कारण त्याच्या घरी काहीतरी गल्लुऱ्या पोचत असन. ठीक आहे. जो कोणी नेता घेत असन त्याला हे लागल. ठीक आहे. तो कोण्याही पार्टीचा असो, काही लेणं देणं नाही झालेले. पण माय म्हणणं आहे का चंद्रपूर जिल्ह्यात कंपनी आहे, ठीक आहे, त्याचा फायदा इकडं आता नागपूरकडं तुमसर, कामठी या एरियात, ठीक आहे, मॅग्नीजच्या खदानी आहे. तिकडं आता गड गोंडपिपरी एरियात सुरजागडले मोठाल्या लोह खनिजाच्या खदानी लागल्या. तिथं आता आपला जिंदल 10,000 कोटीचा प्रोजेक्ट करणार आहे. एक प्रोजेक्ट तिथं लागला, तिथंही हेच गत आहे. स्थानिक लोकायले रोजगार भेटून नाही राहिले. स्थानिक लोकांनी रोजगार भेटावा याच्यासाठी मोठं आंदोलन तुम्ही केलं पाहिजे. ते आंदोलन तुम्ही करत असाल तर मी त्याला भेटही देईन आणि या कंपनीच्या उरावर आपण बसू. ठीक आहे. त्याच्यानंतर कंपनीतल्या कर्मचाऱ्याचे जे पोरं आहे त्याला शाळेत न्यासाठी बसची सेवा दिली आहे. त्या बसच्या सेवेसाठी जे ड्रायव्हर आहे त्याला 10-12 हजार, 13,000 पगार भेटायला पाहिजे, त्याला 8-9 हजारात गुंडाळून टाकते. कंडक्टर 3-4 हजार रुपयात गुंडाळून टाकते. म्हणजे हे स्किल काम आहे ड्रायव्हरचं, त्याला कमीत कमी 14-15 हजार. इथं तर तुम्ही ते 1313 रुपये दिले आहे, मग तोही कंपनीसाठीच काम करून राहिला, भराई पोळून येत आहे, त्याचं सुद्धा पगार हे बरोबर करत नाही. ठीक आहे, त्याच्याकडून पिळवणूक केल्यासारखं काम करून घेते. ठीक आहे, त्याच्यानंतर एखाद्याचा ॲक्सिडेंट झाला तर ॲम्ब्युलन्ससुद्धा WCLच्या येत नाही. ठीक आहे, भारत सरकारचा नियम आहे का कोणत्याही गव्हर्नमेंट असो का खाजगी कंपनी असो, इनं 2% CSR fund, ठीक आहे, कम्युनिटी डेव्हलपमेंट फंड हा लोकांच्या कल्याणासाठी खर्च करायला पाहिजे. आजूबाजूच्या शाळा ब्लॅस्टिंग करू करू क्रॅक गेल्या, त्या शाळेले सुद्धा लक्ष नाही आहे शाळेवर. 2% पैसे जर WCLनं खर्च केले आजूबाजूच्या गावामध्ये तर ते गावच सुजलाम सुफलाम होऊन जाईल, एवढा फंड राहते. पण ह्या फंडसुद्धा BJP आणि BJPचे काही नेते फस्त करत असन किंवा अजून कोणते नेते फस्त करत असन, ठीक आहे, तर तो फंड कुठं लावता हे सुद्धा कंपनीनं सांगायला पाहिजे का तुम्ही खरंच सामाजिक कार्यावर तो, ठीक आहे, पैसे, ठीक आहे, जे सामाजिक कार्यासाठी कंपनीनं खर्च करायला पाहिजे ते खर्च करत नाही. म्हणून हे जे स्थानिक लोक आहेत जे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर या खदानीमध्ये घेतात, तर हे जे रेट आहे हे रेट एक WCLची हाय पॉवर, ठीक आहे, ऑथॉरिटी असते, कमिटी असते, ती कमिटी हे रेट ठरवते. ठीक आहे, आणि हे जे ज्या पोरायले पैसे 30-30 लाख रुपये कम्पेन्सेशन भेटलं, हे डायरेक्ट कंपनीले बी द्यायचं काम नाही. कर्मचारी विमा भरल्या, हे डायरेक्ट कर्मचारी विमा जे कंपनी असते ते देत असते. पण इथं आता हे आंदोलन करायला लागलं आणि ते आंदोलन करून हे पहा दाखवते, हे पहा, ह्या एक पोरगा आहे जो ॲक्सिडेंटमध्ये डोजरमध्ये वारला, त्याचं नाव आहे, ठीक आहे, सचिन गणपतराव कर्माकर, याले 30,67,000 रुपये कम्पेन्सेशन भेटलं. एक दिनेश प्रसाद, ठीक आहे, दुसरा पोरगा दिनेश प्रसाद ठीक आहे, पटेल, ह्या पोरगा ऑपरेटर होता, ठीक आहे, याचाही मृत्यू झाला, याला 29 लाख रुपये भेटले.
दिनेश प्रसाद. पटेल.
हे भांडून घेतले म्हणून भेटले, नाही तर सर्वसामान्य बाहेरच्या तर परप्रांतीय असं तर त्याला गिनत बी नाही हे कंपनी. म्हणून स्थानिक लोक जास्तीत जास्त लागले पाहिजे, ज्याचे शेतं गेले, जे लोक त्या गावात राहते आजूबाजूच्या ज्याले त्रास आहे त्या लोकांना रोजगार भेटले पाहिजे. म्हणून ठीक आहे, इथं काम करणाऱ्या लोकांना जागृत व्हा, तुमची पिळवणूक करत आहे, 12-12 तास कंपनीत काम करून घेत आहे एखादं, ठीक आहे, हा एक नवबुद्धा नावाची कंपनी आहे, कॉन्ट्रॅक्ट घेते आणि ते सर्रास सर्रास, ठीक आहे, कामगाराची पिळवणूक करते आणि कमी पैशात जास्त काम करून घेते.
नवबुद्ध कंपनी.
एखाद्या पोट्यानं आंदोलन केलं, काही म्हटलं तर त्याले कामावरून काढते, नाही तर मग त्याचं, ठीक आहे, मॉरल कमी करते. म्हणजे त्याला हागायला जाऊ देत नाही, मुताला जाऊ देत नाही. ह्या पोट्याले 17व्या टोमणे मारण, का बे कुठं गेला आता, एवढा वेळ लागते का, जास्त ट्रिपा मार. हे धंदे ह्या कंपन्या करून राहिल्या. ठीक आहे, म्हणून ठीक आहे, न्याय भेटला पाहिजे आपल्या राज्यातल्या लोकायले, जे स्थानिक लोक आहेत त्याले भेटला पाहिजे, त्यातले जास्तीत जास्त या कंपनीने घेतलं पाहिजे, नाहीतर या कंपनीच्या उरावर आंदोलन मी उभा करीन. ठीक आहे, तिथचे स्थानिक लोक घेऊन मग तिचा आमदार खासदार, ठीक आहे, आपण, ठीक आहे, झाडाच्या बुडाले ठेवू आणि आपलं काम करू, ते कोणी असो, पण या स्थानिक लोकांना न्याय भेटला पाहिजे या उद्देशानं हा व्हिडिओ घेतला. ठीक आहे, कंपनीनं याची दखल घ्यावी, नाही तर मग आम्ही कंपनीच्या उरावर आल्याशिवाय राहू नये. ठीक आहे, या लोकायले न्याय द्या एवढीच माझी विनंती आहे. ठीक आहे, आणि नाही विनंती तुम्ही मानत असाल तर आम्ही मग तिथं आल्याशिवाय राहू नये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.